नमस्कार आपण पाहत आहे भांडा फोड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात सोशल मीडिया कर्जबाजारी गुन्हेगारी सट्टेबाजी फुगार दारू सावकारशाही न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन भांडा फोड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात भरधाव आयशर न दुचकीला उडवलं दोन सख्या भावांसह तिघे जागीच ठाक चाळीसगाव तालुक्यातील हिरापूर गावाजवळ भरधाव आयशर वाहनानं दुचाकी स्वारांना जोरदार धडक दिल्यानं झालेल्या भीषण अपघातात दोन मृत्यू झाला सोमनाथ संजय वराडे बत्तीस सागर संजय वराडे वय सव्वीस विकी बापूराव खैरणार वय तीस असं अपघातातील मृतांचे नाव आहे या घटनेनं हिरापूर गावावर शोककळा पसरली आहे मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव तालुक्यातील चाळीसगाव नांदगाव रस्त्यावर हिरापूर गावाजवळ भीषण अपघात झाला सोमनाथ वराडे व त्याचा लहान भाऊ सागर वराडे त्यांचा मित्र विकी खरनाथ तिघे शेन मोटरसायकल क्रमांक एम एस शून्य पाच झेड एकोनव्वद शून्य नऊ या दुचाकीवरून तळेगाव येथून हिरापूरकडे येत होते त्यावेळी तळेगावकडून हिरापूरला येत असताना रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास चाळीसगावकडून नांदगावकडे जाणारा टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक एम एच शून्य चार एच वाय बहात्तर शून्य आठ च्या वरील चालकाने ट्रक बेदरकारपणे भरधाव वेगात चालून दुचाकीला सामोरून धडक दिली अपघात इतका भीषण होता की अपघातात दुचाकीचा चक्काचूर झाला घटनेची माहिती समजताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली सोमनाथ संजय वराडे सागर संजय वराडे त्यांचा मित्र विकी बापूराव खैरणार हे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना रुग्णवाहिकेनं ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव इथं पाठवण्यात आलं पण डॉक्टरांनी तपासून सोमनाथ संजय वराडे सागर संजय वराडे आणि त्यांचा मित्र विकी बापूराव खैरणार यांना मयत घोषित केलं या प्रकरणी चालका ट्रक चालकाविरोधात वराडे कुटुंबियांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली या प्रकरणाचा पोलीस तपास करतात